काही लोकांच्या मनातच हे असतं की कुठं काय होतंय आणि आम्ही कधी काय करतोय. मग ते त्यामध्ये मुस्लिम समाजाचे काही असतील, हिंदू समाजाचे काय असतील किंवा वेगवेगळ्या जाती धर्माचे काही असतील, त्यांच्या डोक्यात हेच असतं. 24 तास डोक्यामध्ये राजकारण बिनलेलं असतं की कधी काय होतंय आणि त्याचा फायदा आपल्याला कसा होतोय. मग तिथं जायचं, आपले स्वतःचे वोट बँक तयार करायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये सांगायचं की असं करा, तसं करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलंय ना, त्या संविधानामध्ये कुठल्याही जाती धर्माच्या माणसाला इथून डायरेक्ट तुम्ही बाहेर हाकलून देऊ शकत नाही, त्याच्यावर अत्याचार करून, अन्याय करून त्याला स्वतःच्या ह्याच्यामध्ये दाबू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये ती तरतूद केली की प्रत्येकाला, प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला त्याच्या धर्मानुसार आचरण करण्याची स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे. मी मुस्लिम आहे, तू हिंदू आहे, पण तू मुसलमानांसारखंच वाग, किंवा मी हिंदू आहे, तू मुस्लिम आहेस, तू हिंदूंसारखंच वाग, किंवा तू तुझ्या धर्माचं आचरण करू नको, तू आमच्या धर्माचं आचरण कर, किंवा मी माझ्या धर्माचं आचरण करू, तू पण माझ्या धर्माचं आचरण कर, हे नाही. भारत स्वतंत्र झालेला आहे मित्रांनो. काही जणांच्या डोक्यामध्ये हे असतं, आपण असं करू, तसं करू, हे करू, ते करू. परवाचाच विषय आहे, अजितदादांची वरवंड येथे सभा झाली. अजितदादांनी त्याच्यामध्ये काय सांगितलं, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे, म्हणजे जोपर्यंत पृथ्वी अस्तित्व आहे, तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला कोणीही मायचा लाल धक्का लावू शकत नाही. मित्रांनो, हे ओळखून घ्या, हे षडयंत्र ओळखून घ्या. काही मुस्लिम संघटना पण असतील, काही हिंदू संघटना असतील, काही वेगवेगळ्या संघटना असतील की जी त्या त्या समाजाच्या जातीच्या लोकांना भडकवण्याचा प्रयत्न करतात, आपली वोट बँक तयार करण्याचा प्रयत्न करतात आणि याच्यामध्ये सर्वसामान्य भरडला जातो. आपल्या घरांचं नुकसान होतं, आपल्या व्यापाराचं नुकसान होतं, आपल्या दुकानाचं नुकसान होतं, आपल्या व्यवसायाचं नुकसान होतं. याच्यामध्ये जो समाज, ज्या जाती धर्माचे लोक लहानाची मोठी एक सोबत झालेली आहेत, समोर समोर ज्यांचे जन्म झाले लहानपणापासून ते आतापर्यंत ते मित्र आहेत, मरेपर्यंत मित्र राहणार आहेत. त्याच्यामध्ये हे दूषित वातावरण करून हे काही दिवस होऊ शकतं. काही दिवस लोकांच्या मनामध्ये कोणाला तू मुस्लिम आहेस, तू असं करायला पाहिजे, तू हिंदू आहेस, तू असं करायला पाहिजे, तू बौद्ध आहेस, तू असं करायला पाहिजे, हे थोडे दिवस चालू शकतं, कायमस्वरूपी टिकू शकत नाही.
त्याच्यासाठी आपली वोट बँक तयार करण्यासाठी हे काही लोकांचं षडयंत्र असतं. सर्व वातावरण शांत झालेलं होतं, सर्व जिथल्या तिथं झालेलं होतं, आरोपीला पकडण्यात आलं होतं. एका वेडपटाने पुन्हा त्याला पण काही गरज नव्हती, ते स्टेटस ठेवलं, एका पुजाऱ्याने अत्याचार केला मध्य प्रदेशमध्ये कुठे कुठल्या दोन अल्पवयीन मुलींवर आणि त्याची ती बातमी आली, त्या बातमीचं स्क्रीनशॉट ठेवलं आणि त्याच्यात काहीतरी लिखाण केलं. काही गरज होती याची सुद्धा. त्याच्यामुळं काय झालं की जे भडकवणारे लोक होते ना त्यांना त्याचा वाव मिळाला. पहा, हे असेच आहेत. आत्ताच काही दिवसापूर्वी अशी घटना घडलेली आहे आणि पुन्हा हे असे ठेवतात, मग किती यांना कुमकुमी आहे, मग यांचं काय करा, आता यांना सोडूच नका. मग झाली सुरुवात पुन्हा. अच्छा, ज्या मुस्लिमांनी निषेध केला होता, जे मुस्लिमांचा या गोष्टींना विरोध होता की या जी काही अशा धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या गोष्टी आहेत, पोस्ट आहेत किंवा विटंबना आहेत, याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि याला समाज दोषी नाहीये किंवा समाजाचा ह्यात काही हात नाहीये. ते जे वैयक्तिक लोक आहेत ना त्यांना शासन कायद्याने कडक व्हायलाच पाहिजे, हे त्यांचं म्हणणं होतं. आणि ते लोक त्यांच्यासोबत होती, हिंदू मुस्लिम एकत्र होते. मात्र ज्यावेळेस दंगल उसळली, ज्यावेळेस तोडफोड सुरू झाली ना, तर जे लोक निषेध करत होते, जे लोक म्हणत होते की हे चुकीचं आहे, त्या लोकांच्या घरांना सुद्धा टार्गेट करण्यात आलं. काही लोकांच्या गाड्या पेटवण्यात आल्या, काहींची दुकानं फोडण्यात आली. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच गोरगरिबांच्या जी छोटी छोटी घरं होती, पत्र्यांची शेड होती, ते तोडण्यात आले, कोणाची बेकरी जाळण्यात आली, भरपूर गोष्टी करण्यात आल्या. त्याच्या मागे कोण होतं? 18 ते 22-24 वर्षातली जास्तीत जास्त मुलं त्याच्यामध्ये होते. कोणता पुढारी होता? जे भाषणबाजी करत होते, जे स्टेजवर उभं राहून जे भाषण करत होते ते होते त्याच्यामध्ये. त्यांनी तुमची माती भडकवली किंवा ते फक्त मागं सपोर्टवर राहिले आणि करायला ह्यांना लावलं. सर्व सीसीटीव्ही फुटेजमध्ये, व्हिडिओमध्ये, न्यूज चॅनलच्या व्हिडिओमध्ये, लाईव्हमध्ये हे लोक आलेले आहेत. वकील साहेब म्हणत आहेत आमची लोक त्याच्यात नव्हती, त्यांना बाजारतळातून उठवण्यात आलं आणि ती लोक तर त्या व्हिडिओ चॅनलच्या लाईव्ह बातमीमध्ये तिथं दिसत आहेत. मित्रांनो, समजून घ्या, आपलं आयुष्य बर्बाद करू नका, कृपा करून ह्या षडयंत्रामध्ये पडू नका. एक व्यक्ती आहे, त्याच्यावर जबाबदारी आपल्या घराची आहे, त्याचे आई वडील आहेत, त्याची पत्नी आहे, त्याची मुलं आहेत, त्याची बहीण आहे, बहिणीचं लग्न आहे, मुलांचं शिक्षण आहे, मुलं मोठी झाल्यानंतर त्यांचं लग्न आहे, त्यांचा संपूर्ण जो परिवार आपल्याला एकत्र घेऊन चालावा लागतो, जो काही म्हणतो ना आपण की संसार, संसाराचा गाडा, हा संसाराचा गाडा हाकलावा लागतो. त्याच्यामुळे यांच्यावर जबाबदारी असते आपल्यावर. कुठंतरी चांगली नोकरी करा, कुठंतरी चांगला व्यवसाय करा, कुठंतरी आपण या देशाचे देणे लागतो, समाजकार्य करत राहा, गोरगरिबांना मदत करत राहा, मात्र अशा गोष्टींमध्ये पडू नका. कोणीतरी एक माथी फिरो करतो आणि त्याचं सर्व समाजाला भोगावं लागतं. पुण्यामध्ये काय झालं, त्या कुलकर्णीने असंच केलं.
काहीतरी शिवसृष्टीवर जाऊन काहीतरी लघुशंका केली, तिथे त्या गेटवर केली, विकृती होती. तसंच कृपा करून माझं हिंदू मुस्लिम सर्व बांधवांना विनंती आहे की एका विकृतामुळे संपूर्ण समाजाला दोषी धरू नका, कारण याच्यामध्ये तुमचे आमचेच नुकसान होणार आहे, तुमची आमची घरं जाळणार आहेत आणि याचा फायदा वोट बँक तयार करणाऱ्यांना होणार आहे. कोणाला तरी पुढारी व्हायचंय, कोणाला तरी नेता व्हायचंय आणि त्याच्यामधून हे सगळं रचलं जात असतं, हे दाखवतात. मित्रांनो, मी स्वतः पत्रकार आहे, अनेक वर्षांपासून पत्रकारिता करतोय. माझ्या 95% बातम्या Sahkarnamaवर तुम्ही जाऊन पहा, हिंदूनेच हिंदूंवर अत्याचार केलेले आहेत त्या बातम्यांमध्ये तुम्हाला दिसेल. मग तिथे जात आली का, धर्म आला का? नाही, ती विकृती आहे. कोणतरी कोणाला जाऊन मारतंय, कोणतरी कोणाचा खून करतंय, कोणतरी कोणावर रेप करतंय, कोणतरी कोणाचं विनयभंग करतंय, कोणतरी कोणाची चोरी करतंय. बातम्या त्या मुस्लिमांनी जे अत्याचार केलाय मुस्लिमांवरच, मुस्लिमांनी जे मुस्लिमांना त्रास दिलाय, काय याही बातम्या. इथे आला का जात धर्म? कुठेच नाही. विकृती आहे. चोराची चोरी करण्याची विकृती आहे, बलात्काराची बलात्कार करण्याची विकृती आहे, दंगे भडकवणाऱ्याची दंग भडकवण्याची विकृती आहे. ही मानसिक विकृती आहे, त्याच्या डोक्यामध्ये तेच असतं. तुला जर या देशाशी प्रेम आहे ना, तुला या राष्ट्राशी प्रेम आहे ना, तुला या राज्याशी प्रेम आहे, आपल्या जिल्ह्याशी, आपल्या तालुक्याशी, आपल्या गावाशी प्रेम आहे ना, तो अगोदर ते प्रेम तू तुझ्या घरात दाखव. तुझ्या आईवडिलांना सुखी ठेव, तुझ्या आईवडिलांना जप, त्यांना वेळेवर जेवण दे, त्यांना चांगल्या घरात ठेव, तुझ्या बहिणीचं चांगल्या घरामध्ये लग्न लावून दे, तुझ्या मुलांना चांगलं उच्च दर्जाचं शिक्षण दे. हे पहिल्यांदा कर आणि नंतरच मग तू जे बाहेर समाजात येशील ना आणि तू जे करशील ना, तर तुझ्या पण लक्षात येईल की जे आपल्या डोक्यामध्ये जे भिनवलं जातंय ना, 700 वर्षापूर्वी काय झालं, 800 वर्षापूर्वी असं झालं, 500 वर्षापूर्वी असं झालं, 400 वर्षापूर्वी असं झालं. आत्ताचं पहा, आत्ता पहा, मोगलांच्या काळात बऱ्याच वेळा मोगलांचा दाखला द्यायला जातो. आक्रमणकारी होते, त्यांनी आपल्या देशावर आक्रमण केलं, ते इथं आले, स्थायिक झाले. त्यांच्या दरबारामध्ये मंत्री संत्री कोण असायचे, प्रधान सेवक कोण असायचे, याची माहिती घ्या. त्यांच्या ज्या चोपड्या असायच्या ना, लिखाण जे त्यांचं सर्व ठेवायचे की कुठून किती कर यायला पाहिजे, कुठून किती टॅक्स पाहिजे, कुठे कोणत्या फौजा पाठवायच्या, कुठे काय, हे लिहिणारे कोण होते याची माहिती घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस अन्यायाच्या विरोधात आवाज उठवला ना, मुसलमानांच्या विरोधात आवाज नाही उठवला, जो राजपाट करणारे होते, जे अन्याय करणारे होते ना, जे सत्ताधारी, त्यांच्या विरोधात आवाज उठवला होता. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या या मावळ्यांमध्ये अनेक मुस्लिम मावळे सुद्धा होते. अफजल खानाचा कोतळा काढायला वाघनख्या कोणी दिलेल्या होत्या, किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचे वकील कोण होते, किंवा बऱ्याच गोष्टी अशा आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची ज्यावेळेस आग्र्याहून सुटका झाली तर त्यांच्यासोबत कोण होते याची माहिती घ्या. हा ओरिजिनल इतिहास पहा, लक्षात येईल.
मुसलमान सुद्धा आपल्या देशाशी तेवढाच प्रामाणिक आहे आणि नसा नसांमध्ये त्याच्या देशप्रेम भिनलेलं आहे. तुम्ही फक्त त्याला एक चान्स द्या, पोलिसांमध्ये त्याला भरती होऊ द्या, त्याला मिलिटरीमध्ये जाऊ द्या, त्या जम्मू काश्मीरमध्ये जाऊन त्यांनी अतिरेक्यांना जर गोळ्या नाही घातल्या तर मग सांगा. आणि घातलेले आहे, तो शिकतोय, तो सुशिक्षित झालेला आहे, त्याला माहीत आहे, तो त्याच्या धर्माचं आचरण करतो, तो दाढी ठेवतो, टोपी घालतो, परंतु दुसऱ्याच्या धर्माला तो नावं ठेवणार नाही. आणि हिंदू बांधव सुद्धा तसाच आहे, तो कधीही चांगला हिंदू बांधव, चांगला हिंदू कधी दुसऱ्या धर्माला नावं ठेवत नाही, तो उलट प्रेमाने सर्वांना जवळ घेतो. भरपूर असे माझे हिंदू मित्र आहेत की ज्यांच्या मॅनेजर किंवा त्यांच्या कंपन्यांमध्ये उच्च लेवलला त्यांनी मुस्लिमांना ठेवलेलं आहे, जात धर्म पाहून नाही, तर त्यांचं टेक्निक आहे, त्यांच्याकडे जी काही त्यांची पदवी आहे, ज्या काही गोष्टी आहेत ते पाहून त्यांना ठेवलेलं आहे आणि ते खूप चांगल्या प्रकारे काम करत आहेत. डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी काय केलं भारता देशासाठी? मिसाईल मॅन म्हणतात त्यांना. शास्त्रज्ञ जे होते ना डॉक्टर APJ Abdul Kalam, शास्त्रज्ञ होते, त्यांनी मिसाईल भारतासाठी बनवले, अणुबॉम्ब बनवले. मित्रांनो, ते मुसलमान होते, परंतु त्यांनी या देशासाठी केलं, कारण इस्लाम धर्मामध्ये लिहिलेलं आहे, सांगितलेलं आहे, ज्या देशात तुम्ही असाल ना त्या देशाशी तुम्ही प्रामाणिक राहा. या पाकड्यांच्या विरोधात ज्यावेळेस शहीद अब्दुल हमीद गेले ना त्यावेळेस त्यांनी त्यांचे 60 टँक फोडले. त्यांना एकच माहित होतं की मी भारतीय आहे, भारतीय फौज आहे, भारत माझा देश आहे आणि मी या देशावर जे जे संकट येईल ना त्यासाठी मी सामोरे जाणार आणि मी त्यासाठी या पाकड्यांना ठोकणार. आणि त्यांनी ठोकून दाखवलं, स्वतः शहीद झाले, मात्र त्यांनी भारताशी गद्दारी नाही केली. मित्रांनो, मुसलमानांच्या मनात सुद्धा भारत देशाबद्दल खूप प्रेम आहे, खूप आत्मीयता आहे. त्यांना चान्स द्या, त्यांना या नोकऱ्यांमध्ये चान्स द्या आणि मग पहा ते काय करतात ते. काही चार दोन याचं त्याचं ऐकून किंवा ह्याने असं केलं, त्याने तसं केलं, ती विकृती, ती मानसिक विकृती असतात. ते कुणी काय, प्रत्येक जाती धर्मामध्ये अशी लोक आहेत, प्रत्येक जाती धर्मामध्ये असे आहेत की ते काहीतरी चुकीचं करत असतात. आता त्या पाकिस्तानला आपल्या गुप्त माहिती कोण पोहोचत होतं याची माहिती घ्या. आत्ताच ते प्रकरण आलं होतं, साधारणतः आता एक वर्ष होत आलं. ते हनी ट्रॅपमध्ये कोण सापडलं होतं, कोण गुपचूपपणे माहिती देत होतं? तिथं जाती धर्माचा विषय आहे का? नाही. तिथं मुसलमान नव्हता, मुस्लिम नव्हता, दुसरेच होते. हेच चालतं, ही विकृती आहे. कोणी पैशासाठी विकलं जातंय, कोणी सोने नाण्यासाठी, कोणी डॉलरसाठी विकलं जातंय. ही विकृती आहे. त्यांना देशाची आपल्या काही घेणदेण नाही. मग वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक असतील ते, त्याच्यामध्ये बरेच वेगवेगळ्या जाती धर्माचे आहेत की जे आपल्या देशाची गद्दारी करतायत आणि बाहेर माहिती पुरवतायत. मित्रांनो, त्याच्यामुळे ही जी संशयाची सुई आहे ना, डोळ्यावर जो चष्मा आणलेला आहे तो बाजूला काढा.
जेवढा हिंदू या देशाशी प्रामाणिक आहे तेवढाच मुसलमान सुद्धा या देशाशी प्रामाणिक आहे आणि तो राहणारच. भले तो त्याच्या धर्मावर आचरण करणार, हिंदू हिंदूच्या धर्मावर आचरण करणार, बौद्ध बौद्ध धर्मावर आचरण करणार, ख्रिश्चन ख्रिश्चनच्या धर्मावर आचरण करणार किंवा शीख बांधव त्यांच्या धर्माचं आचरण करणार, मात्र ते या देशाचीच प्रामाणिक राहणार. आणि ज्या ज्या वेळेस या देशावर कुठलं संकट ओढवेल त्यावेळेस हे सर्व जाती धर्माची लोक एक होऊन त्याचा सामना करणार. त्यासाठी माझी हात जोडून विनंती आहे की कोणी येईल, कोणी भडकवेल, कोणी बाहेरून येऊन काही सांगेल, कृपया त्यांचं ऐकू नका. आपला सामाजिक सलोखा व्यवस्थित अबाधित ठेवा आणि देशाला कसं पुढे घेऊन जाता येईल, देशाचे आपल्याला कसं नवनवीन काय टेक्नॉलॉजी ती आत्मसात करता येईल. आता तर पंतप्रधानांनी सुद्धा आत्मनिर्भरचा नारा दिलेला आहे, कारण अमेरिका ज्याला भारताची प्रगती न जाणो त्यांना काय भारताशी असं काय वावडं आहे त्यांना काय ते समजतच नाही. आता भारत पाकिस्तान युद्ध सुरू झालं, अमेरिकेने लगेच त्यांना मदत करायला सुरुवात केली, लगेच ट्रम्प तात्या तिकडून म्हणले युद्ध थांबवा. या बऱ्याच गोष्टी आहेत. आता आपल्या पंतप्रधानांनी ते नाकारले की मी कोणाचं ऐकून ते थांबवलेलं नाहीये. परंतु मित्रांनो, आता आपल्यावर 25% टेरिफ टाकण्यात आलेला आहे, 25% आपल्यावर कर लावण्यात आलेला आहे. म्हणजे ह्या बाहेरच्या देशांची जी काही मेंटॅलिटी ती समजून घ्या, त्यांचं षडयंत्र समजून घ्या. यांना आपला जो भारत देश आहे ना, जो आर्थिक प्रगती करतोय, प्रत्येक गोष्टीमध्ये सुजलाम सफलाम आहे आपण, त्याच्यामुळे यांना ते बघवत नाहीये. त्यांना असं वाटतं हा तर आम्हाला कॉम्पिटिशन तयार होतोय, हा तर आम्हाला कॉम्पिटिशन करतोय. मग देशाला आपल्या दाबण्यासाठी हे बाहेरूनच ना खूप मोठी षडयंत्र होत असतात. त्याच्यामुळे आपल्याला सर्वांना आपल्या देशाला, आपल्या राज्याला पुढे घेऊन जायचे आणि त्याच्यामुळे आपण एक मूठ होणं गरजेचं आहे. आपण सर्वांनी मिळून या देशासाठी काहीतरी करणं गरजेचं आहे आणि त्याच्यामुळं सर्वांनी त्यासाठी एकत्र राहणं गरजेचं आहे. मी विनंती करतो सर्वांना, सर्वांनी प्रेमाने राहा, एक राहा, नेक राहा आणि देशासाठी काहीतरी करा. Sahkarnamaसाठी अब्बास शेख, दौंड.